तुम्ही तहसीलमध्ये आले, नेमकं येण्याचे काय कारण होतं, काय नुकसान झालं तुमचं?
अकरा बारा जून रोजी अवकाळी व वादळामुळं आमचे चिंचाचे झाडं, ज्या चिंचाच्या झाडाला दहा बारा वर्षापासून लहान मुलासारखं आम्ही जपवतो, त्या झाडाला माल लागलेला आहे आणि त्या वादळामुळं मुळ्या सगट सव्वीस झाडं उखडून पडले. मी अर्ज केल्यानंतर मांडकीचे तलाठी साहेब यांनी पंचनामा केला व पंचनाम्यामध्ये सांगितलं की पंचवीस लाखाचं नुकसान झालं. तसा अहवाल तहसील व तहसीलला त्यांनी पाठवला. तहसीलदार साहेबांनी कृषी अधिकाऱ्यांना पत्र दिलं का बाबा याची चौकशी करा, अहवाल बनवा. पण त्यांनी पण सांगितलं का यांचं नुकसान झालं. पण तहसीलदार साहेबाचं असं म्हणणं आहे की कृषी खात्याने स्पष्ट सांगावं किती नुकसान झालं किती नाही आणि त्यांच्या स्तरावरून नुकसान भरपाई द्यावं असं तहसीलदार साहेबाचं म्हणणं आहे.
बरं
त्याच्यासाठी मी इथं आलो.
बरे, वादळ वाऱ्या आणि पावसामुळे जे तुमची झाडं पडली, अ, किती नुकसान झालं तुम्हाला आणि काय तुम्हाला मोबदला पाहिजे याच्यात?
आमचं तीस पस्तीस लाखाचं नुकसान झालं साहेब. आम्ही दहा बारा वर्षापासून लहान मुलासारखं त्याला जपवतो. त्या चिंचाचा बाग लावला, त्या बागामध्ये सव्वीस झाडं उखडून पडली. आमचं बरंच नुकसान झालं त्याच्यामध्ये तीस पस्तीस लाखाचं. आता शासनाने आम्हाला त्वरित मदत करावी, नुकसान भरपाई द्यावी, यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहे.
तुमचं नाव,
माझं नाव जगदीश चक्कर,
गाव कोणतं तुमचं, गट नंबर काय, कोणत्या गटामध्ये येते शेप?
मांडकी. मांडकी गट नंबर शहाऐंशी, माझ्या वडिलाच्या नावावरती जमीन आहे, द्वारकादास दादा चक्कर.
हो, ते आता तुम्ही जे अ, पंचनामा मंडळ इकडे तलाठ्यांनी तो दाखल केले, त्याच्यामध्ये काय नमूद केलेलं आहे, काय नुकसान, कायमुळं ते तो पंचनामा झालेला आहे?
काय म्हणून रो समोर असं मधून सण रस्ता होता, रस्त्यातून समजा ते पलीकडून सण शेतकऱ्यांनी नाली बंद केली आणि नाली बंद करून सण ते पाईप पण काढायला लावले त्यांनी आणि पुन्हा स साईडनं मुरुम टाकला आणि पाणी अडवलेलं आहे माझं आणि पाणी काही काढून देणार नाही, जाम पाणी झालेलं आहे, त्याच्यामुळे वावरात पाणी तुंबलेलं आहे भरपूर.
बरं, ते संबंधित व्यक्ती तुमचं काही भांडण आहे का जुनं त्याचं?
भांडण गिंडण काही नाही आहे, पण त्यांनी ज्यावेळेस रोडचं काम चालू होतं त्यावेळेस रोडवाल्यांनी पाईप टाकायला सांगितले, टाकीत होते, पण त्यांनी काढून घेतले आणि नंतर आता एक दीड महिन्यापूर्वी त्यांनी मुरुम टाकून सगळी पाणी अडवलेलं आहे माझं.
मंडळाधिकारी तलाठ्यांनी ते अहवाल जे दाखल केलं तर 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 आता तुम्ही तहसीलदाराला भेटायला आले, भेट झाली का तुमची?
त्यांनी काहीच कारवाई केली नाही त्यांच्यावर. नाही ना, ते पण कुठेतरी बाहेर गावी जायला गेलेले.
बरं, ते संबंधित जे अ, तुमचं जे त्याच्या विरोधात तुम्ही तक्रार केली, त्याचं नाव काय?
संजयनी उत्तम चवळी.
त्याचा काय व्यवसाय आहे?
त्याचे ते न नोकरी करतात थोडे बहुत आणि ते
अच्छा, तुम्ही त्याला चर्चा केली नाही त्यांच्यासोबत, बोलले नाही तुम्ही?
त्यांच्यासोबत बोललो पण ते प- ते म्हणते मग आम्ही आमच्या वावरात काही करू शकतो, काही करू शकतो, लोकांच्या वावरात पाणी तुमलं पंधरा वीस शेतकऱ्याचं पाणी येतं माझ्या वावरात, मला दीड चक्कर वावर आहे सर.
आले नेमकं काय तुम्हाला अ, अनुदान पाहिजे का काय पाहिजे? तुमच्या शेतामध्ये जे पाणी साचल्यामुळं किती नुकसान झालं आणि कुठून आले तुम्ही?
मी सांसखेडा गावामधून आलेलो आहे. मग एकशे ब्याऐंशी गट नंबर आहे. त्याच्यामध्ये पाणी अडवलेलं आहे एका शेतकऱ्याने, ते खाली नाल्याला जाऊन लागतं आणि एक एकरमध्ये पाणी तुंबलेलं आहे. ते मला नुकसान भर भरपाई बी दिली पाहिजे आणि पाणी काढण्यात यावी ही शासनाला मी हे करतो.
बरं, कधी कोणत्या तारखेला पाऊस आला तर जे साचले तुमच्या ते त्याच्यापासून किती नुकसान झालं तुम्हाला?
बारा तारखेला पाऊस आलता, बारा तारखेला पाऊस आलता.
बारा तारखेला किती एकर मध्ये तुमचं पाणी साचलं?
हा, बारा जूनला. एक एकरमध्ये पाणी साचलेलं आहे सध्या.
सध्याला साचलं.
हा, माझं घर आहे, धुर उदरनिर्वाह या जायला रस्त्याच्या कडेला बांध टाकलाय आडवा शेतकऱ्यांनी.
तलाठी मंडळाधिकाऱ्यांनी पंचनामा
तलाटे पंचनामा केला तलाठी मॅडमनं, पण अजून त्याचं काहीच उत्तर देणार आहे,
उत्तर दिलं ना तुम्हाला, त्यामुळं
उत्तर देणं येईना, बांधावर येऊन ब- बघा ना सुद्धा ते.
तहसीलदाराला भेटले का तुम्ही?
त- तहसीलदार साहेबला भेटलं पण ते पण येणार, ते पण सध्या सस्पेंड आहे, काहीतरी झालेलं आहे त्यांना.
नाही नाही दुसरे तहसीलदाराला संपर्क.
नाईब साहेब तहसीलदारला भेटतो पण येतो, हा मंडळाधिकाऱ्याला पाठवतो, याला हे करतो ते करतो, उडाउडाची उत्तर देऊ राहिले.
तुम्ही कधीपासून चक्र मारायला लागले?
मी महिन्यापासून चक्कर मारतो, बारा तारखेपासून सर.
आता तुम्हाला तहसीलदाराकडून काय अपेक्षा आहे?
माझं पाणी काढण्यात यावं, मला का नुकसान भरपाई देण्याची अपेक्षा आहे.
बरं, ते जे पाणी साचलं तिथं काही माल पेरलेला होता का?
कपाशी लावलेली होती मी,
तर कपाशी सगळे खराब झाले.
सगळी सोडून गेली, काही तर जी माथ्यावर आहे ती उगलेली आहे.
तुमचं नाव?
सांसखेडा.
नाही, नाव तुमचं?
माझं नाव भरत रामनाथ गवळी, मुक्काम पोस्ट सांसखेडा, तालुका जिल्हा औरंगाबाद.